तर नमस्कार मित्रांनो, मी Alok Shewale तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही डोंगराला करवंद खाण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो करवंद. हे बघू शकता, आता डोंगराला आलेलो आहे. हे बघा, फोटोशूट वगैरे चाललाय इथं, तिकडं पण चाललाय. हे बघू शकता, डोंगरावरती आलेलो आहे. वारं खूप आहे, आंब्याचं झाड आहे. पाहू शकता मित्रांनो, वारं तर खूप आहे. केसाची अवस्था बघा.
मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब।
तुम्हाला दाखवतो, पावसाचं वातावरण आहे. बघू शकता, आपल्याला तिथे जायचं आहे. डोंगर आत्ता हिरवगार नाही, आता डोंगर पेटवून वगैरे देतात गवत नवीन येण्यासाठी. मित्रांनो, ही पाहू शकता करवंदाची जाळी आहे. हे बघा, अशी करवंद आहेत, याला करवंद म्हणतात. हे काळे झाले की आपण खायचं असतं. हे कच्चे असतात, हे लाल आणि हिरव्या कलरचे. हे पाहू शकता. आता पोरं वगैरे येतात ना, त्यामुळे सप्लाय पहिल्या पहिल्या दिवशी खूप असतात. जेव्हा लोकांना माहीत नसतं तेव्हा खूप जाळी वगैरे भरलेली असते. हे पाहू शकता. आणि ऑडिओ वगैरे कसं येतो ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या नवीन सेटअपवरती मी ब्लॉगिंग करत आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता मोर आणि लांडोरे आहेत. ही आमच्या इकडची सर्वात मोठी करवंदाची जाळी पाहू शकता. हे बघा, कुत्री निघाले, तिला बहुतेक सश्याचा वास लागलाय. हे बघू शकता, जाळी खूप अशी भरलेली आहे, वरती पाहू शकता. हे बघा, असं करवंदाला चिक देखील असतो. आणि ही पाहू शकता, डोंगराला वगैरे असं ऊस वगैरे लोक करतात. पावसाचं पाणी इकडं इकडं धरण आहे आपले, अ, मसरांना वगैरे, अ, पाण्यासाठी धरण केलेलं आहे. वरून असं पावसाचं पाणी येतं आणि त्यात साठतं. हे पाहू शकता. इकडं आपण, अ, दोन नंबरचा दोन नंबरचा बादा म्हणतात. सर्वात खूप अशा करवंदाच्या जाळ्या आहेत इकडं. हे पाहू पाहू शकता. हे आपल्याकडे सर्वात मोठी करवंद. फक्त कच-, आपण कच्ची पण करवंद, हे बघा, कच्ची पण करवंद खाऊ शकतो. भाजी वगैरे करतात लोक त्याची करवंदाची, ती खूप भारी लागते करवंदाची भाजी, कच्च्या करवंदाची भाजी. नक्की तुम्हाला दाखवीन मी कशी असते ते करवंदाची भाजी. अ, ए वरत कशी करवंद आहेत
चांगले एकदम झकास.
हे बघा, त्यानं हातात दुरण वगैरे केलाय. दुरण आता असं करवंद टाकायचं घरी नेण्यासाठी किंवा जाता जाता खायला खायला. डाळी मुडचील. पाहू शकता वातावरण बघा, पावसाचं एकदम आभाळ आलाय, पाऊस पडणार आहे. हिचं बघा काय ते वेगळंच चाललंय, ही नुसतीच फिरत्या. आता सूर्यास्त झालाय, त्यात आता आभाळ आलंय, पाऊस पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे.
हे पाहू शकता आता काढलेत करवंद, फुल भरलेलं नाही, मला गडबड आहे त्यामुळे जायचं आहे जरा, त्यामुळे थोडंसंच काढले जातं आता खाण्यासाठी. हे पाहू शकता हे भरले. मित्रांनो जातात आता हे आंब्याचं झाड बघा, आंबा एकदम गोड असतात, छोटंसं असतात आंबा, गोड असतात, पण ह्याला आंबा आता ह्या किती लागलेत बघा. हे बघा झूम करून दाखवतो तुम्हाला, हे पाहू शकता एकदम मोठे घसा घस, एका घसाला तरी पंधरा वीस आंबा आहेत. हे पाहू शकता इथं आहेत, खूप असं झाड भरलंय आंब्यानं. मला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाहीत पण झाड असं खूप भरलंय. दाखव रे आंबा, मला खाली पडलेला आहे का आहे का दाखवतो.
हे बघ.
हे पाहू शकता आंबा खाली पडला, वांढरणी वगैरे पडलेला आहे, असं गोल आंबा आहे. तर नो आंबा एकदम कडू आहे, इच्छा होणार नाही तुमची खायची, पण पिकल्यानंतर इतका गोड लागतो की तुम्ही त्याची कंपॅरिझन पण करू शकत नाही हापूस आंबे वगैरे,
तुम्ही त्याची कंपॅरिझन पण करू शकत नाही हापूस आंबे वगैरे.
इतका भारी लागतो. तुम्हाला दाखवणे दाखवीनच मी आंबा, हा आंबा उतरताना. तर मित्रांनो लागलीच अजून एक रानमेवा आपल्याला गावलेला आहे, पाहू शकता धामण्या, ह्याला धामण्या म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
जा पूछ क्या।
हे असं लाल होतं, ह्याच्या आत एक बी असते, हे लाल कलरचं पिकल्यानंतर हे लाल कलरचं होतं आणि ह्याच्या आत एक बी असते, बाहेरचं आपण एकदम गोड साखरेसारखं लागतं. पाहू शकता झाड एकदम खूप मोठं आहे. तर मित्रांनो अजून एक रानमेवा आपल्याला सापडला आहे, हे पाहू शकता काजूचं झाड, ह्याला काजू काय लागलेले नाहीत, अजून मोहरच आहे. हे पाहू शकता, हे बघा काजूला मोहर आहे. इकडे एक मोठं खूप झाड आहे बघा. ह्याला कोकणातला सगळ्यात जास्त पिकणारा आंब्यानंतर दोन नंबरचा हा काजू. हे पाहू शकता याला का काजू अजून काय आलेले नाहीत, मोहर आलाय. हे पाहू शकता खूप मोठं झाड आहे. अजून काय सापडलं तुम्हाला नक्की दाखवतो. हे पाहू शकता हत्ती घास वगैरे केलेला आहे मसरांना. हे पाहू शकता आपलं वाडी दिसत आहे, सगळी वाडी इथून दिसते, सगळी नाही अजून थोडीफार दिसते झाडांच्यामुळं.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
इकडे आपली वाघजाई, हे पाहू शकता इथं वाघजाईचं मंदिर आहे. ही खडकी वाघजाई दिसते, इथं आपल्याला वाघजाई दिसते बघा. सर्वात तर डोंगरावरचं घर म्हणजे हे होतं आमच्या वाडीत, अख्ख्या वाडीत. ते आता पाडून त्यांनी खाली घर बांधलेलं आहे. पाहू शकता पूर्ण त्यांनी प्लेन केलं आहे. हे भीती वगैरे तुम्हाला दिसत असतील बघा, हे पाहू दिसत असतील, हे बघा भिंती आहेत त्या पाहू शकता. लोक आजकालचे लोक आता डोंगर पेटवून देतात, त्यामुळे झाडे वगैरे सुकतात. हे पाहू शकता हे झाड सुकले पूर्णपणे, जळून जाते ते. बघा पावसाचं वातावरण एकदम.
ठोक दीजिए, महाकाल का ठोक दीजिए, पांच हजार लौटे जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।
तर काय ब्लॉग करायचं काय असं काही मनात नव्हतं, पण भरपूर दिवस झालं ब्लॉग केला नव्हता, त्यामुळं म्हटलं ब्लॉग करून टाकू. आणि त्याची ओपनिंग पण केली होती आपल्या सेटअपची. तर कसं वाटलं सेटअप कमेंट करून नक्की सांगा. करवंदे कसं वाटले ते सांगा. या करवंद खायला आवडलं तर like share subscribe. Bye bye.